शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचं आणि अपडेट असणार आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे PM किसान योजनेचा जर हप्ता आला नसेल त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांना आपल्याला हे काम नक्कीच करावं लागेल तेव्हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आपल्याला हे न PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे आपल्याला रक्कम आहे ही वितरित होणार आहे. तर शेतकरी बांधवांना व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, काल दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोनशे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील अनेक शेतकऱ्यांना PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. त्यामध्ये राज्यभरातून सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला आहे. परंतु अनेक लाभार्थी शेतकऱ्यांना अद्यापही या योजनेचा हप्ता मिळाला नसल्याने समोर येत आहे. तर अनेक शेतकऱ्यांना दोन हजार रुपये, चार हजार रुपये जमा झाले आहेत. तर तसे असे का होत आहे यामागे कारण आहे आणि त्या शेतकऱ्यांनी काय केल्यावरती सदरील हप्ते जमा होणार मग याबाबतची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, देशातील सुमारे नऊ कोटी शेतकऱ्यांना काल दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी PM किसान या योजनेचा सोळावा हप्ता दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले. यासाठी काल यवतमाळमध्ये झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते या निधीचे वितरण करण्यात आले आणि या योजनेला सोबतच महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे देखील हप्ते जमा करण्यात आले. शेतकरी योजनेसाठी राज्यातील पात्र असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना दुसरा व तिसरा हप्ता एकत्र दिल्याने या योजनेचे चार हजार रुपये शेतकऱ्यांना मिळाले आणि PM किसानचे दोन हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना बँक खात्यावरती करण्यात आले. उशिरा या योजनेसाठी हप्त्याचे वितरण करण्यात आल्या आल्यामुळे अजूनही अनेक शेतकऱ्यांचे पैसे जमा होत आहेत. त्याचे कारण म्हणजे अनेक बँकांमध्ये सर्व्हर प्रॉब्लेम असल्याकारणामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास थोडा वेळ होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक बाब लक्षात घ्यावी घ्यायला हवे की सदरील हप्ते हे दोन हजार रुपये प्रमाणे जमा होत. त्यामुळे आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपयाचे हप्ते जमा होत आहे. याबाबत आज रात्री तसे उद्या देखील काही राहिलेल्या शेतकऱ्यांना सदरील निधी मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी बँकेत किंवा कुठेही जाण्याची शक्यता आवश्यकता नसणार आहे. शेतकऱ्यांना केवळ PM किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा करण्यात आले आहेत आणि त्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ देण्यात आला नाही. त्याबाबतचे मुख्य कारण म्हणजे नमो शेतकरी योजना ही नवीन आहे आणि त्याचा डेटाबेस अपडेट हे आप, आप काम अजूनही सुरू आहे. त्यामुळे PM किसान लाभार्थी यादी व नमो शेतकरी लाभार्थी यादीमध्ये देखील स्पष्ट फरक दिसत आहे. ज्या शेतकऱ्यांचा डेटाबेस अद्यापही नमो शेतकरी योजनेकडे अपडेट नाही अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ अजूनही सुरू करण्यात आला नाही आणि त्यामुळे काही शेतकऱ्यांना केवळ दोन हजार रुपये मिळणार आहेत. शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता वितरण्यास शासन निर्णयाबद्दल तुम्ही पाहिले असल्यास की एका शासन निर्णयामध्ये एक हजार सातशे ब्याण्णव कोटीचा निधी वितरित करण्यात आला आहे, तर दुसऱ्या शासन निर्णयामध्ये दोन हजार कोटीचे विविध निधी निधी करण्यात आलेला आहे. त्याचाच अर्थ अद्यापही डेटाबेस अपडेटचे काम सुरू असल्याने ज्यांचा डेटा अपडेट आहे केवळ या शेतकऱ्यांना या योजनेचे हप्ते वितरित करण्यात आले आहे. PM किसानच्या वेबसाईटवरती जाऊन तुमचा बेनिफिशियरी स्टेटस चेक करायचा आहे आणि यामध्ये E K Y C land seeding आणि आधार आधार बँकची सीडिंग स्टेटस या तिन्ही गोष्टी तुम्हाला आधार तपासून घ्यायच्या आहेत. तुम्ही गोष्टी बरोबर असल्या तुम्हाला पुढील काही दिवसात डेटा अपडेट झाल्यानंतर हप्ते जमा होणार.